नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी कमी खर्चात कमीत कमी साहित्यात अगदी पंधरा ते वीस दिवस टिकणारे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवणार आहोत. तर हे मोदक खायला अगदी मऊ लुसलुशीत असे लागतात. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर गव्हाच्या पिठापासून मोदक बनवण्यासाठी इथे मी दोन कप गव्हाचे पीठ घेतले आहे. आपण जे रोजच्या चपातीसाठी पीठ वापरतो तेच पीठ घेतले आहे. त्याचबरोबर इथे मी एक कप घरचे साजूक तूप घेतले आहे. तसेच इथे मी एक कप गूळ घेतला आहे. गूळ असा बारीक चिरून घ्या. सर्व साहित्य घरातील कोणत्याही वाटीने मोजून घ्या. त्याचबरोबर इथे मी अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट घेतला आहे. हे बाजारात अगदी सहज मिळते. त्याचबरोबर बदाम, काजू व पिस्त्याचे काप घेतले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूट्स इथे वापरू शकताय. तसेच इथे मी दोन चमचे खसखस घेतली आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा वेलची व जायफळची पावडर घेतली आहे. तर हे साहित्य मी या मेजरिंग कपने मोजून घेतलं आहे. तुम्ही घरातील कोणत्याही वाटीने कपने ते मोजून घ्या, म्हणजे अगदी परफेक्ट प्रमाणात सर्व साहित्य मोजता येईल. तर सुरुवातीला गॅसवर एक जाडबुडाची कढई गरम करायला ठेवली आहे. आता यात खसखस घालूया. मंद आचेवरती अगदी मिनिटभर ही भाजून घ्यायची आहे. खसखस पटकन भाजली जाते, त्यामुळे गॅस अजिबात मोठा करायचा नाही. तर हे पहा, खसखस भाजून झाली आहे. ती आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यानंतर या कढईमध्ये एक चमचा मी तूप घालत आहे. तूप थोडंसं गरम झालं की यात काजू बदामाचे काप घालूया. हे सुद्धा मंद आचेवरती छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. तर हे पहा, ड्रायफ्रूट छान असे भाजून झाले आहेत. ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता यानंतर कढईमध्ये मी दोन चमचे तूप घालत आहे. तूप थोडंसं गरम झालं की यात मोजून घेतलेलं गव्हाचे पीठ घालूया. गॅस मंद आचेवरतीच ठेवून तुपामध्ये हे पीठ छान भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीपासूनच या पिठातील गुठळ्या मोडून घ्यायच्या, म्हणजे एकसारखं पीठ भाजलं जातं. तर हे आपलं रोजचं चपातीचं पीठ आहे. यासाठी असं वेगळं पीठ दळून आणायची गरज नाही. तर तीन चार मिनिटांनी यात पुन्हा दोन चमचे तूप घालूया. असं थोडं थोडं करून पिठात तूप घातल्यामुळे पीठ व्यवस्थित भाजता येतं. एकसारखं हलवत हे पीठ मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी स्लोच ठेवली आहे. पुन्हा तीन ते चार मिनिटांनी यात तूप घालूया.
तूप चांगलं मिसळून घ्या. तर तुम्ही पाहू शकताय सुरुवातीपेक्षा आता पिठाचा रंग बदलला आहे. पीठ चांगलं खमंग खरपूस असं दिसत आहे. सतत हलवत चमच्याने याच्या गुठळ्या मोडून अगदी मंद आचेवरती हे पीठ भाजून घेत आहोत. तर पीठ छान मोकळं व दाणेदार असं भाजलं आहे. तर हे पीठ भाजण्यासाठी मला पंधरा मिनिटे लागली आहेत. आता यानंतर यात अर्धी वाटी मी डेसिकेटेड कोकोनट घालत आहे. हे देखील चांगलं मिक्स करून घेऊयात. अगदी दोन मिनिटे हे भाजून घ्यायचे आहे. गरम गरम पिठात डेसिकेटेड कोकोनट घातल्यामुळे ते पटकन भाजलं जातं. तर हे पहा, पीठ छान भाजून झालं आहे. आता गॅस बंद करून ते एका परातीमध्ये काढून घेऊया. आता हे पीठ थंड करायचं नाही, फक्त या परातीमध्ये आपण काढून घेणार आहोत व लगेचच याची पुढची प्रोसेस करूया. तर पुन्हा गॅसवर तीच कढई ठेवली आहे. यात राहिलेले दोन चमचे तूप घालत आहे. तूप थोडंसं गरम झालं की यात बारीक चिरून घेतलेला गूळ घालूया. तर गूळ फक्त विरघळून घ्यायचा आहे, आपल्याला याचा पाक करायचा नाही. अगदी मिनिटभरात गूळ विरघळतो. गॅस मी मंद आचेवरतीच ठेवला आहे. तर हे पहा, गूळ विरघळला आहे. आता गॅस बंद करूया. यात भाजून घेतलेलं गव्हाचे पीठ घालून ते एकसारखं हलवून घेऊया. चमच्याने त्याच्या गुठळ्या मोडून घ्या. पीठ गरम असतानाच ते मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पीठ एकसारखं मिक्स होतं व चांगलं एकजीव असं होतं. तर हे पहा, पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता यात अर्धा चमचा वेलची व जायफळची पावडर घालूया. तसेच भाजून घेतलेले खसखस घाला. ड्रायफ्रूट्सही आत्ता घाला. आता हे साहित्य सर्व मिसळून घ्या. मिश्रणात काही गुठळ्या असतील तर त्या मोडून घ्या. गरज वाटल्यास हाताने थोडं मळून घ्या. तर तुम्ही पाहू शकताय पिठाला छान खमंग खरपूस असा रंग आला आहे. यात कुठेच गुठळ्या दिसत नाहीत. पीठ गरम असतानाच याचे मोदक बनवून घेऊया. त्यासाठी हा मी मोदकाचा साचा घेतला आहे. आता मोदकाच्या साच्याला थोडंसं तूप लावून घ्या. तुम्हाला आवडत असल्यास यात थोडं ड्रायफ्रूट्सही लावून घ्या. आता यात पीठ भरून याचा मोदक तयार करूया. तर असं दाबून भरा. मिश्रण अगदी शेवटपर्यंत गेलं पाहिजे, यासाठी ते दाबून भरा, म्हणजे मोदकाला चांगला आकार येतो. आता अगदी हलक्या हाताने मोदक साच्यातून काढून घ्या.
तर छान असा मोदक तयार झाला आहे. तर हे मोदक चवीलाही खूप छान लागतात. अशाच प्रकारे सर्व मोदक आपण बनवून घेणार आहोत. तर या गणेश चतुर्थीला बाप्पाच्या नैवेद्यासाठी गव्हाच्या पिठाचे हे मोदक तुम्ही नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.